जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा मेसेज आहे. पुढील 48 तासात राज्यात कोणकोणत्या भागात पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर आतापर्यंत आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण या चॅनलवरती सर्वात आधी हवामान अपडेट आणि सविस्तर बातम्या देत असतो. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, कोल्हापूर, अहमदनगर, सांगली आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. विदर्भामध्ये नागपूर, अमरावती, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, अकोला, बुलढाणा, भंडारा, यवतमाळ, वर्धा आणि वाशिम या सर्व जिल्ह्यांमध्ये देखील मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तसेच मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, बीड, धाराशिव, लातूर आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तसेच कोकणमध्ये रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, ठाणे, पालघर, मुंबई शहर व उपनगर या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. खानदेश भागात जळगाव, नाशिक, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. आणि तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहता, तुमच्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडला का ते देखील आपल्याला कमेंट करून नक्की सांगा. संपूर्ण राज्याचा विचार केला तर विदर्भ, मराठवाडा आणि कोकणपट्टी या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.